नमस्कार मित्रांनो, 6 डिसेंबर 1992 भारतीय इतिहासातील महत्त्वाचा दिवस. या दिवशी बाबरी मस्जिद पाडण्यात आली होती. 6 डिसेंबर 1992 रोजी लाखो कारसेवकांनी मिळून बाबरी मस्जिद उद्ध्वस्त केली. कोण होते हे कारसेवक,
लगभग 1.5 या 1.75 साल लगे। एक फार्म बनाया था, उस पर लिखा था कि आप राम लला का राम जन्मभूमि पर भव्य मंदिर बनाना चाहते हैं। हम लोग गांव गिराव में जाते थे, शहर के लोगों को नहीं जोड़ना था इसमें, क्योंकि शहर के लोग ये काम नहीं कर सकते थे। और मैंने पूछा कि गुरुदेव, हम लोगों ने ये काम तो कर दिया, लेकिन ढांचा तोड़ने के लिए वो चाहिए, सब बल चाहिए, हथौड़े घन चाहिए। उन्होंने सब मिल जाएगा, चिंता मत करो। किसी काम की जो ज़रूरत पड़ती थी तो हाथ पीछे ले जाते, ले 10,000 रुपये उसको रख लो, वो सब करेंसी नोट ही होते थे। वहाँ सब रात में ताकतवर लोगों को हथौड़ा और कुछ कम वालों को गैंती, कुछ कम वालों को सब्बल। मेरा काम ढांचे को तोड़ना।
कशी केली ही कारसेवा आणि कोणी केली ही कारसेवा, असे अनेक प्रश्न आज आपल्याला या व्हिडिओमार्फत आपण आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम कारसेवक म्हणजे काय? तुमच्यापैकी काहींना या शब्दाचा अर्थ माहीत असेल. मुळात कारसेवा हा शब्द मराठी किंवा हिंदी नाही, तर हा शब्द मूळ संस्कृत भाषेतून आला आहे. निस्वार्थपणे सेवा करणारा म्हणजे कारसेवक असा त्याचा अर्थ आहे. मित्रांनो, इंग्रजीत या शब्दाला व्हॉलंटियर म्हणतात.
बाबर ने जो एक बार मंदिर को समाप्त करके यहाँ पर ढांचा खड़ा किया था, वैसे ही हमारे प्रधानमंत्री यदि सोचते हैं वो दूसरे बाबर बन करके फिर यहाँ पर मस्जिद बनाएंगे, तो वो समझ लें जब दूसरा बाबर यहाँ भारत में बर्दाश्त नहीं किया जाए।
आप क्या समझते हो कि हम कोई गोलियों से डर गए थे? अगर ऐसा किसी को धोखा हो तो वो अपने धोखे को मिटा दे, क्योंकि गोलियां कम पड़ जाएंगी लेकिन सीने कम नहीं पड़ेंगे जो गोलियों का मुकाबला करने के लिए तैयार रहेंगे।
भगवान राम लला को हटा करके इस मंदिर को मस्जिद बनाएंगे। जिस दिन मस्जिद बना देंगे उसी दिन ये ढांचा हट जाएगा।
कार सेवा रुक नहीं सकती, चाहे इसको संत महात्मा रोके चाहे नेता लोग रुके। आज इस ढांचे को गिराना।
वहां नुकीले पत्थर निकले, उन पर तो कोई नहीं बैठ सकता, तो जमीन को समतल करना पड़ेगा, बैठने लायक बनाना पड़ेगा। जहां राम का जन्म हुआ था, जहां राम का जन्म हुआ था।
मित्रांनो, 4 डिसेंबर 1992 बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, शिवसेनाचे जवळपास 2 लाख कारसेवक सरयू नदीच्या काठी जमा झाले होते. असं सांगितलं जातं की त्यांचं काम सरयूची माती एक एक मूठ गोळा करून विवादित जागेपासून जवळ एका खड्ड्यात टाकायची. पण कारसेवकांचे विचार आपल्याला या घोषणांवरून लक्षात येतात. 5 डिसेंबर 1992. 5 डिसेंबरच्या सायंकाळपर्यंत असं निश्चित झालं की कारसेवकांचे विचार यावेळेस धोकादायक आहेत. पत्रकार पण त्यांच्या नजरेत होते, खास करून photographer, cameraman. RSS, VHP, Bajrang दलचे senior नेत्यांनी पण नकळत असं स्पष्ट केलं की बाबरी मस्जिद पडणे निश्चित आहे. 6 डिसेंबर सकाळी 6 वाजता कारसेवकांची गर्दी कारसेवेसाठी विवादित ठिकाणी येत होती. पोलीस प्रशासन आणि पत्रकारांचा जमाव होता. मशिदीच्या सुरक्षेसाठी आजूबाजूला पोलिसांचा कडोकोड बंदोबस्त होता आणि इथेच सगळ्या कारसेवकांनी पण विवादित जागेला सगळीकडून घेरलं होतं.
आज इस ढांचे को गिराना।
बनता रहेगा, बनेगा, लेकिन मैं आप लोगों से यही कहना चाहूंगा कि कलंक का ढांचा जो है सबसे पहले समाप्त हो जाना चाहिए।
सकाळी 10 वाजता बीजेपी आणि VHPचे नेते सकाळी 10 पासून त्या ठिकाणी पोहोचत होते. बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष मुरली मनोहर जोशी, लालकृष्ण अडवाणी कारसेवेची तयारी बघण्यासाठी पोहोचले होते. सकाळी 10 वाजता मुख्यमंत्री कल्याण सिंग अयोध्या फैजाबादमधील असलेल्या ऑफिसर्सकडून ताज्या घडामोडी घेत होते. त्यावेळेस दूरदर्शन सोडून दुसरं कोणतं चॅनल पण नव्हतं ज्यावर लाईव्ह अपडेट मिळेल. मोबाईल पण वापरत नव्हता. माहितीसाठी फक्त लँडलाईन आणि प्रिंटर्स होतं.
सकाळी 10:30 वाजता 10:30 वाजता रामकथा कुंजच्या मंचावर नेत्यांचा गट एकत्र येणं सुरू झालं होतं. हा मंच त्या जागेपासून 200 मीटर दूर होता. ही जागा कारसेवेसाठी निवडली गेली होती. इथे संत नेत्यांना पूजा करायची होती आणि एकीकडे कारसेवक उतावळे झाले होते आणि कोणत्याही अनुचित घटनेकडे सरकारी प्रशासनाचे अधिकारी दुर्लक्ष करत होते.
तैयारी कैसी है?
पूरी तैयारी है, पूरी व्यवस्था बनी हुई है, लोगों में उत्साह है,
और कुछ होने की आशंका संभावना?
कोई आशंका नहीं, सब ठीक हो जाएगा।
आपको अंदाज कुछ है?
आपसे पूछ रहे हैं।
आपको कुछ अंदाज है?
नहीं, आप बताइए।
तो शांत व्यवस्था बनी रहेगी, सब ठीक रहेगा।
11:43 लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, अशोक सिंघल, उमा भारती यांच्यासह अनेक नेते वादग्रस्त जागेवर पोहोचले होते. देशभरातील अयोध्येला पोहोचलेले कारसेवक उत्साहाने आणि जोशात घोषणा देत होते. तेव्हाच अंदाजे 11:43 वाजता 3 कारसेवक घुमटावर चढलेत असं बघितलं गेलं. जमाव नियंत्रणाबाहेर जाऊ लागला आणि काही क्षणातच सुरक्षा कठडे बॅरियर्स तोडले गेले. दुपारी 12 वाजता अयोध्येपासून दूर दिल्लीतही खळबळ उडाली होती. अयोध्येतून येणारी बातमी दिल्लीला अस्वस्थ करणारी होती. त्यानंतर 12 वाजता अयोध्येतून पहिली बातमी पंतप्रधान कार्यालयात पोहोचते. दुपारी 12:05 कारसेवकांची गर्दी आतापर्यंत बाबरी मशिदीच्या तिन्ही घुमटावर चढली होती. यावेळी मशिदीच्या पश्चिमेकडील इमारतीच्या छतावरून उत्तर प्रदेशचे अधिकारी तणावात हे संपूर्ण प्रकरण पाहत होते. दुपारी 12:15 10 मिनिटातच कारसेवकांच्या हातात हातोडे, कुऱ्हाडी, फावडे आणि हत्यारे दिसायला लागले. हे सर्व त्यांच्यापर्यंत कसे पोहोचले हे कोणालाच माहीत नव्हतं. काही वेळातच घुमटावर हातोडे मारणं सुरू झालं. छायाचित्र काढणाऱ्या पत्रकारांना मारहाण होऊ लागली. त्यांचे कॅमेरे तोडले जात होते. दुपारी 12:30 वाजता पहिली घुमट पडल्याची बातमी लखनौला पोहोचली होती. मुख्यमंत्री कल्याण सिंग यांचे मुख्य सचिव योगेंद्र नारायण यांच्या सांगण्यानुसार त्याचवेळी यूपी पोलीसचे महानिर्देशक SN Tripathi पळत पळतच आले आणि त्यांनी मुख्यमंत्री यांना भेटण्याची परवानगी मागितली. त्रिपाठी अयोध्येमधील कारसेवकांना नियंत्रित करण्यासाठी गोळी चालवण्याचे आदेश परवानगी घेण्यासाठी आले होते, पण मुख्यमंत्री यांनी परवानगी दिली नाही.
दुपारी 1:55 आतापर्यंत कारसेवकांच्या गर्दीने बाबरी मशिदीच्या विवादित ढाच्याच्या 3 मधील एका घुमटाला पाडलं होतं. ते पडल्यामुळे त्याच्या मलब्याखाली अंदाजे 25 कारसेवक जखमी झाले. त्यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेले गेले. दुपारी 3:30 वाजता काही नेत्यांच्या तोंडातून एक धक्का और दो, बाबरी मस्जिद को तोड दो अशा घोषणा सुरू झाला. अशा घोषणामध्येच 3:30 वाजेपर्यंत दुसरा घुमट पण जमीनदोस्त झाला. आता मुख्य घुमटच राहिला होता, त्याच्यावर पण मारा सुरूच होता आणि तिकडं अयोध्यामध्ये दंगली सुरू झाल्या. सायंकाळी 4:49 कारसेवकांनी मुख्य घुमट खालच्या साईडनं तोडायला सुरुवात केली होती. त्याच्यावर तोपर्यंत वार केले गेले जोपर्यंत ते पूर्णपणे तुटत नाही. सायंकाळी 5 वाजेपर्यंत शेवटचा घुमट पण खाली आला होता.
हमने गोली खा करके मंदिर को मैंने कब्जा किया, तोड़ दिया और तोड़ करके ही हमने चाहे जो कुछ हो जाए, लाठियां सहते भी रहे और हम तोड़ते भी रहे।
लेकिन फिर भी उसके बावजूद हमारे प्रशासन ने बहुत हमारी मदद करी है। हम उनके आभार प्रकट करते हैं, पुलिस वालों के, सीआरपी वालों के, सेंट्रल रिजर्व पुलिस वालों के, कि उन्होंने हमको यहाँ पर आने की इजाज़त दी और हम मंदिर के अंदर घुस करके और मंदिर का जो काम हमको करना चाहिए था, जिसका बीड़ा हम लोगों ने उठाया था, उसको हमने पूर्ण।
मित्रांनो, हा झाला घटनाक्रम. आता बघूयात काही मुलाखतींच्या माध्यमातून कारसेवक काय म्हणतात. मित्रांनो, कारसेवक संतोष दुबे म्हणतात, कार सेवा के बिना मंदिर तो होता नहीं, जो धर्म का काम करे, राष्ट्र का काम करे, वो सभी कारसेवक है, असं ते म्हणतात.
हाँ, और सब मैं मानता हूँ पूरा देश कार सेवक है। जो धर्म का काम करे, राष्ट्र का काम करे, वो सभी कार सेवक हैं और उन सबका स्वागत है। वो सब वंदनीय, पूजनीय, प्रातः स्मरणीय हैं।
2 नोव्हेंबर 1990च्या सकाळी तत्कालीन राज्य सरकारच्या आदेशावरून अयोध्येतील हनुमानगडी समोरील लाल कोठीच्या अरुंद गल्लीतून जाणाऱ्या निशस्त्र कारसेवकांवर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. यामध्ये हजारो कारसेवक शहीद झाले. आज मी त्या सर्व कारसेवकांना त्यांच्या अमर बलिदानाबद्दल विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.